सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी वाशिम येथे डी पी डी सीची सभा सुरू असताना वाशिम यवतमाळ जिल्ह्याच्या खासदार भावना गवळी आणि कारंजा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटणी यांच्यात शाब्दिक वाद झाला. या वादानंतर राजेंद्र पाटणी यांनी वाशिम शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून वाशिम शहरामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. भाजपच्या कार्यकर्त्यांनी वाशिम बंदचे आवाहन केले होते. प्रतिष्ठाने बंद करून काही तुरळक ठिकाणी भावना गवळी यांचा पुतळा सुद्धा जाळण्यात आला. या घटनेचा पडसाद कारंजा शहरात सुद्धा पाहण्यास मिळाला.
असं कसं काय साहेब, चुकीचं आहे तुमचं हे. तुम्ही बिना मोर्चा, बिना परवानगीचा मोर्चा कसा काय चालू दिला नंतर? अरे पण पूर्ण गावातून झालं, पूर्ण तुम्ही तिथेच थांबवू शकले असते ना साहेब. कायदा सुव्यवस्था तुमच्याजवळ आहे. उलट पक्षी ते जर प- मोर्चा काढून राहिले, गावातलं वातावरण खराब करून राहिले, तर तुम्ही त्यांच्यावर तिथे अडवायला पाहिजे होतं. नाही साहेब, चुकीचं आहे तुमचं. मग साहेब, तुमचं शंभर टक्के चुकलंय. तुम्ही सर्वसाधारण सर्वसामान्य जनतेला त्रास देऊन तुम्ही त्यांना जे
कारंजात भारतीय जनता पार्टीच्या वतीने कारंजा शहर बंदचे आवाहन करून एक मोर्चा शहरातून काढण्यात आला. सदर मोर्चा बायपासवरील झाशी राणी चौक येथे आल्यावर मोर्चेकऱ्यांनी खासदार भावना गवळी यांचा पुतळा जाळला. यावेळी पोलीस प्रशासनाकडून झाशी राणी चौकातील सामान्य नागरिकांना पांगवण्यात येत असताना काही पोलीस कर्मचाऱ्यांनी नागरिकांना आपल्या काठीने मारहाण सुद्धा केल्याची चर्चा आहे. घडलेल्या या सर्व प्रकारामुळे शिवसेनेचे पदाधिकारी आणि कारंजा पोलिसांमध्ये वाद झाल्यामुळे तणाव निर्माण झाला व झाशी राणी चौक येथील वाहतूक सुद्धा काही वेळ विस्कळीत झालेली दिसली.
यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या माननीय खासदार भावनाताई गवळी व कारंजा मानोरा विधानसभाचे माननीय आमदार श्री राजेंद्रजी पाटणी या दोघांमध्ये जी काही शाब्दिक चकमक झाली त्याचे पडसाद आज जे कारंजामध्ये उमटले ते अतिशय चुकीचे होते. त्या दोघांचा आपसातला वाद होता, त्याकरिता कारंजेकरांना त्रास देण्याचा काही अधिकार नव्हता. आणि इथे भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी विनापरवानगी मोर्चा काढला, ज्या मोर्चाला पोलीस लोकांनी संरक्षण दिलं आणि सर्वसामान्य जनतेला त्याचा त्रास भोगावा लागला. अनेक लोकांना काठ्यांचे मार पडले, अनेक लोकांची दुकाने जबरदस्ती बंद करण्यात आली. हा अतिशय निषेधार्ह कृती करण्यात आलेली आहे कारंजामध्ये. याचा आम्ही कारंजा शिवसेना, कारंजा तालुका शिवसेनेतर्फे जाहीर निषेध करत आहे. भावनाताई गवळींचा पुतळा इथे जाळण्यात आला, त्याकरिता आम्ही इथे पोलीस स्टेशनला आता तक्रार दाखल करण्यात करणार आहे आणि त्यावर नक्की कारवाई झाली पाहिजे असे ठाणेदार साहेबांना आम्ही निवेदन देणार आहे.
Vidarbha News करिता अक्षय lote यांचा हा वृत्तांत.